नमस्कार मित्रांनो, आपण कधी विचार केलाय का, जगात असे कोणते ठिकाण आहे जिथे संपूर्ण डोंगर खोदून त्यातून एकच मंदिर उभारले गेले आहे, जिथे केवळ हातोडा, छिन्नी आणि मानवी कल्पकता यांच्या बळावर 1200 वर्षापूर्वी इतकं भव्य बांधकाम उभारलं गेलं? होय, आपण बोलत आहोत एलोरा येथील कैलास मंदिराबद्दल. आज आपण जाणून घेणार आहोत या अद्भुत कलाकृतीचा इतिहास, बांधकामाचे रहस्य, धार्मिक महत्त्व आणि काही रोचक किस्से. एलोरा लेणी महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यात वेरूळ गावाजवळ स्थित आहे. एकूण 34 लेण्या, यात बौद्ध, जैन, हिंदू लेण्या आहेत. कैलास मंदिर हे 16वे लेणे असून हिंदू वास्तुकलेतील एक अद्वितीय उदाहरण आहे. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित असून कैलास पर्वताच्या प्रतिकृतीप्रमाणे बांधले गेले आहे. बांधकामाचा काळ अंदाजे इसवी सन 8व्या शतकात राष्ट्रकूट वंशातील राजा कृष्ण पहिला याच्या काळातील. राष्ट्रकूट साम्राज्य त्या काळी भारतातील एक प्रभावशाली साम्राज्य होते. राजा कृष्ण पहिला यांनी भगवान शिवाच्या भक्तिपोटी हे मंदिर बांधण्याचा संकल्प केला. फक्त 18 वर्षात हे बांधकाम पूर्ण झालं, जे त्या काळातील तंत्रज्ञान पाहता अविश्वसनीय आहे. एकाश्म शिल्पकला. संपूर्ण मंदिर एकाच खडकातून कोरले गेले आहे. वरून खाली खोदण्याची पद्धत. अंदाजे 4 लाख टन दगड काढून टाकण्यात आला. मंदिराची उंची सुमारे 33 मीटर, लांबी 88 मीटर आणि रुंदी 51 मीटर आहे. मुख्य भाग गर्भगृह, मंडप, नंदी मंडप, भव्य द्वार आणि सभोवतालचे शिल्पयुक्त भिंती. प्रत्येक भिंतीवर महाभारत, रामायण, पुराणकथा यांची शिल्पचित्र आहेत. भगवान शिवाच्या कैलास पर्वतावरच्या वासाची प्रतिकृती म्हणून बांधकाम करण्यात आले. नंदीची मूर्ती गर्भगृहासमोर स्थापित आहे. पौराणिक कथाचे दर्शन घडवणारी कोरीव शिल्प, जसे रावणाने कैलास उचलण्याचा प्रसंग, महिषासुरमर्दिनी, समुद्रमंथन असे इत्यादी आहेत. वार्षिक महाशिवरात्रीला हजारो भाविक येथे भेट देत असतात. दगडावरील सूक्ष्म नक्षीकामाची अचूकता, सममिती आणि अनुपात यांचा विलक्षण मेळ येथे घातला गेला आहे. शिल्पातील भावभावना इतक्या जिवंत की ते पाहून काळ थांबल्यासारखा वाटतो. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक भागाची दिशा आणि स्थान निश्चित करण्यात आले आहे. मंदिराभोवती खोल खंदकासारखा मोकळा परिसर, जो खडक कोरण्याने निर्माण झाला. त्या काळी आधुनिक यंत्र नसताना इतके अचूकतेने काम कसे केले गेले? बांधकामासाठी लागलेली दगडांची वाहतूक व कापणी यामागचे तंत्र अजूनही संशोधकांसाठी कोडे आहे. काही लोकांचा विश्वास आहे की येथे प्राचीन भारतीय अभियांत्रिकीचे सर्वोच्च उदाहरण दिसते.
याला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिलेली आहे. दरवर्षी लाखो पर्यटक आणि इतिहासप्रेमी येथे भेट देतात. मुंबई, पुणे, औरंगाबाद येथून सहज पोहोचता येते. स्थानिक मार्गदर्शकाकडून माहिती घेतल्यास प्रत्येक शिल्पाची कथा ऐकता येते. येथे छायाचित्रणासाठी उत्तम संधी उपलब्ध आहे. एलोरा येथील कैलास मंदिर केवळ दगडात कोरलेले बांधकाम नाही, तर ते आहे मानवी श्रद्धा, कला आणि कल्पकतेचा सर्वोच्च नमुना. हे मंदिर पाहून एकच जाणवतं, जर मनात दृढ श्रद्धा आणि निर्धार असेल तर अशक्य असं काहीच नसतं. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.